मंदिरात प्रवेश करण्यासाठी Mahakal लोक कॉरिडॉर बांधला आहे. या कॉरिडॉरमध्ये शिवाशी संबंधित कथा, ज्ञान आणि भक्ती दर्शवण्यासाठी विविध सुविधा आहेत. नऊशे वीस मीटर लांबीचा Mahakal मार्ग आहे, ज्याच्या एका बाजूला लाल दगडाची भिंत आहे, जिथे शिवमहापुराणातील प्रसंगाची चित्रे कोरले आहेत. आपल्या भारत देशात एकूण बारा Jyotirlinga असून या बाराही ठिकाणी भगवान शिवशंकराचे वास्तव्य असल्याचे पुराणात सांगितले जाते. शिवस्पर्शाने पावन झालेली ही ठिकाणं आजही पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जातात. पूर्वीचे मंदिर इसवी सन बाराशे पस्तीस दरम्यान इल्तुमिश या दिल्लीच्या मुस्लिम हुकुमशहाने हे मंदिर पूर्णतः उद्ध्वस्त केले होते. यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन सतराशे चौतीसला मराठा साम्राज्याचे सरसेनापती रानोजी शिंदे यांनी पहिले बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वात केला. जवळपास आठव्या शतकात Ujjain येथे मराठा साम्राज्य स्थापित झाले.
तर मंदिरात कॅमेरा मोबाईल घेऊन जाणं अलाउड नाहीये. तुम्हाला जर भस्म आरती पाहायची असेल आणि अजून विविध दर्शन घ्यायचे असतील तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे हे लावून दर्शन घेता येतील आणि भस्म आरती देखील पाहता येईल. त्याचे चार्जेस आहेत दीडशे रुपये. आपण नाही घेणार आहे, आपण जाणार आहोत मंदिरात.
Ujjain नगरीचा संपूर्ण कारभार पहिले बाजीराव पेशवे यांच्या अधिपत्याखाली होता. नंतर हा कारभार त्यांनी त्यांचे अत्यंत विश्वास असणारे सरसेनापती रानोजी शिंदे यांच्यावरती सोपवला. रानोजी शिंदे यांचे सहकारी रामचंद्र शेणवी हे त्यांचे दिवाण होते. ते खूप श्रीमंत असून त्यांची संपूर्ण संपत्ती त्यांनी धार्मिक कार्यांसाठी खर्च केली. त्यामुळे अठराव्या शतकाच्या सुमारास Mahakaleshvar मंदिर अत्यंत मजबूत पद्धतीने बांधले गेले. काही वर्षांनी या मंदिराचे संपूर्ण व्यवस्थापन तसेच बांधकामातील दुरुस्त्या रानोजी रावांचे चिरंजीव महादाजी शिंदे यांनी केल्याची इतिहासात नोंद आहे.
इथं पाहण्यासारखं भरपूर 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 काही आहे आणि फिरायलाही बराच वेळ लागेल. तर आपण बऱ्यापैकी फिरलो आहे. आता आपण जाणार आहोत भारत माता मंदिरात. तिथं काय आहे ते पाहण्यासाठी. हे अलिशान असं मंदिर आहे भारत मातेचं.
ॐ नमः शिवाय.
Om Namah Shivaya. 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 Om Namah Shivaya.
तर हा जो हॉल होता, ज्या हॉलमधनं आरती करून आता आम्ही बाहेर आलो आहोत. अं, मला असं वाटलं की मी तुम्हाला आरती दाखवू शकत नाही, कारण तिथं मोबाईल बॅग काहीच अलाउड नव्हतं, पण आम्ही मोबाईल घेऊन गेलो होतो. अं, ते बोलले काही जमा करू नका. आणि मग ती थोडी छोटी छोटी तुम्हाला आरती पाहायला मिळाली Mahakaleshvar भगवानची. अं, अगदीच मंगलमय वातावरण झालंय, खूप छान प्रसन्न असं वाटतंय. आणि आता वाजले रात्रीचे
टेन फिफ्टी सेवन.
अच्छा, म्हणजे अकराला वा अकराला तीन मिनिटं बाकी आहे आणि आता आम्ही इथून बाहेर निघालोय. आता पुढचा आमचा प्लॅन आम्ही ठरवू काय करायचं. तर आता आपण निघतो आहे Mahakaleshvar मंदिराच्या बाहेर. आम्ही चेंज केलंय, आता आम्ही इथून निघतोय. तर अ, इथला एक्सपिरियन्स छान होता, आरती पाहायला मिळाली, मंदिर पण खूप सुंदर आहे, Mahakal लोक पण खूप सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे. पण इथल्या काही गोष्टी ज्या आम्हाला मुळीच आवडल्या नाही, त्यातली एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी जर तुम्हाला वॉशरूमला जायचं असेल तर तुम्हाला पैसे मोजावेच लागतील, फ्रीमध्ये तुम्ही कुठेच वॉशरूमला जाऊ शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, इकडच्या लोकांचा बिहेवियर आम्हाला मुळीच आवडलेला नाही आहे, खूप उद्धट लोक इकडचे. बाकी सगळं छान होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. And will meet in the bye.
Next video.